स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित करताना जे भाषण केलं त्या भाषणात त्यांनी देशभरातील तरुणांना एक मोठी भेट दिली आहे. देशातील तरुणांसाठी तब्बल 1 लाख कोटी रुपयांची योजना सुरू करत असल्याची घोषणा नरेंद्र मोदी यांनी यावेळी केली. पंतप्रधान विकसित भारत योजना या नावानं एक नवीन योजना आता केंद्र सरकारनं सुरू केल्याचं मोदी यांनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलं होतं. या योजनेमध्ये तब्बल 3.5 कोटी तरुणांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण केल्या जातील, असंही मोदी यावेळी म्हणाले. आणि विशेष म्हणजे खाजगी क्षेत्रात म्हणजेच प्रायव्हेट सेक्टरमध्ये पहिली नोकरी करणाऱ्या तरुण तरुणींना केंद्र सरकारकडून 15,000 रुपये दिले जातील, अशी घोषणा यावेळी नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेमध्ये केंद्र सरकार अशा कंपन्या आणि व्यवसायांना अनुदान देणार आहे की जे जास्तीत जास्त तरुणांना, तरुणींना, लोकांना नोकऱ्या देतील, रोजगार देतील. सरकार यावेळी अनुदान देण्यासोबतच खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांना 15,000 रुपये देणार आहे. या योजनेमुळे देशात रोजगाराच्या अनेक नव्या संधी निर्माण होतील, खाजगी क्षेत्रातील रोजगाराच्या संधी वाढतील अशी सरकारला अपेक्षा आहे. ही योजना प्रामुख्याने सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, उत्पादन आणि सेवा, त्यासोबत तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रांमध्ये नोकरीच्या संधी वाढवण्यावर लक्ष केंद्रित करतील. नरेंद्र मोदी यांच्या सरकारची ही महत्वाकांक्षी योजना नेमकी आहे तरी काय, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. खाजगी क्षेत्रातील पहिली नोकरी सुरू करणाऱ्या तरुण आणि तरुणींना या योजनेचा म्हणजेच 15,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. पहिली नोकरी सुरू करताना EPFO मध्ये रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी केल्यानंतरच तरुण तरुणींना या योजनेचा लाभ मिळेल, अन्यथा नाही. या योजनेमधून तरुणांना जे 15,000 रुपये मिळणार आहेत ते 15,000 रुपये एकदम एक गठ्ठा न मिळता प्रत्येकी 7,500 रुपये, 7,500 रुपये असे 2 हप्त्यांमध्ये मिळणार आहेत. आणि हे पैसे फक्त त्याच तरुणांना मिळणार आहे ज्या तरुणांचा पगार 1 लाख रुपयांपेक्षा कमी असेल. 1 लाख रुपयांपेक्षा अधिक पगार असणारे तरुण तरुणांनी या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. 6 महिने नोकरी केल्यानंतर पहिला 7,500 रुपयेचा हप्ता आणि 12 महिने पूर्ण केल्यानंतर दुसरा म्हणजेच फायनान्शियल लिटरसी प्रोग्राम, आर्थिक साक्षरता कार्यक्रम हा पूर्ण केल्यानंतर उरलेला 7,500 रुपयांचा हप्ता मिळेल. तेव्हाच एकूण 15,000 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होतील. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.